Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील मुख्य रस्ते आणि बाजारपेठ परिसरात सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधी कारवाई दरम्यान नगरपालिकेच्या पथकावर भाजी विक्रेत्यांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी विजय सपकाळे यांना मारहाण करण्यात आली असून या घटनेमुळे शहरात अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. काही दिवसांपासून शहरातील मुख्य रस्त्यांवर आणि बाजारपेठेत भाजी आणि फळ विक्रेत्यांनी रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. या पार्श्वभूमीवर nagarpalika प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली होती. यावेळी विजय सपकाळे यांनी काही फळ आणि भाजी विक्रेत्यांच्या गाड्या पलटी केल्याने विक्रेत्यांमध्ये संतापाची लाट उसळली. त्यामुळे संतप्त विक्रेत्यांनी त्यांच्यावर पायपाने हल्ला केला आणि मारहाण केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. दुसरीकडे गाड्या उलटवल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे कारण देत विक्रेत्यांनीही आपली बाजू मांडली. या घटनेनंतर विजय सपकाळे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली असून संबंधित विक्रेत्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
काढ पुरा पुरा मिक्सर सामान त्यांना घालतो फेकायला. चांगलं आहे. चाल टोलगेट दाखव. हा हा काय झालं? हे लिंबूचा काढून घे, हे लिंबूचा बी काढून घे. हे लिंबू बाय नाही हे मग हा चाल इकडे.
आम्ही आज अतिक्रमण काढण्यासाठी गेलो असता अतिक्रमण काढण्याच्या सुरुवातीलाच संबंधित व्यक्तीने इथे येऊन आमचे एस I Shri Vijay Sapkale यांच्यावर पाईपने हल्ला केला. त्याचा व्हिडिओसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. सदरचा व्हिडिओ आम्हा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. आता रीतसर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आहे. कंप्लेंट दिल्यानंतर पुढची जी कायदेशीर कारवाई आहे नियमोचित, ती कारवाई आमच्या स्तरावर आम्ही आता करू. याबद्दल आमचं जे मत होतं ते आम्ही सांगितलं.
फक्त मधातल्या गाड्या काढायच्या सांगितल्या त्याले. गाड्या हे बाकीच्या गाड्याला त्रास द्यायचा नाही सांगला. या गाड्या कधीपासून आहे, तीन चार गाड्या कधीपासून आहे, गाड्याचा त्रास द्यायचा नाही सांगलाय. ज्या गाड्याचा आहे त्या डिवायडर मधल्या गाड्या आहेत त्या.
तुम्ही डिवायडरच्या गाड्या तुम्ही त- काढू शकता, आमचं बी काही म्हणणं नाही, आमचं बी काही बोलणं नाही आहे. पण नेमक्या चार गाड्या येईल, तुम्ही काही हात बी न- हात बी नको लावा आणि बोट बी नको लावा. तुम्ही म्हटलं मागे व्हा, आम्ही मागे होऊन जातो. तुम्ही म्हटलं काढून घ्या, आम्ही काढून घेतो. मग विनाकारण आम्हाला त्रास का?
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.